आम्हाला प्री वेडिंगची शॉपिंग करायची आता. अरे लय दिवस झाली भेटली नाही, कुठं होती तू? काय तू
वाह क्या सीन है.
लय आठवण येत होती तुझी मला. चांगलं वाटतंय. आम्ही चाललोय prewedding करण्यासाठी panda आणि आमच्या दाजींचे.
तो पाऊस पडल्यावरती फुल येतो.
मस्त mor दिसलेला आहे, कविता मोरे सारखा. खाली जायचं आपल्याला.
इथून खाली जायचं ना,
हा,
नको टेन्शन घेऊ.
आम्ही आलेलो आहे प्री वेडिंगसाठी panda च्या. तर खूपच मजा येणार आहे आता. आमचा फोटोग्राफर आहे ना, मला एक अरोराचा बॉयफ्रेंड सारखा दिसतो सेम.
काही कोणाचा? अरे नाही रे भाऊ, मला चार
एक नंबर बाई. चार गर्लफ्रेंड असू दे, चार गर्लफ्रेंड काय विषय नाही. या आमच्या मेकअप मॅडम आहेत की ज्यांनी मेकअप केलेला आहे, कृतिका चासकर मेकओव्हर.
तू असं
फोटोग्राफर्स पण मोठे अनुभवीच आहेत, 10 वर्षांचा अनुभव आहे
इकडनं मारला तरी चालेल ना.
यांचा स्टुडिओच आहे. दाजींनी पण मस्त व्हाईट कुर्ता घातलाय, एकदम कडकमध्ये, चांगला शोभतोय. ओके, आमचे फोटोग्राफर पण ते हां
सिद्धूदा ये इकडे, तुला लय पैसे. असा हात पकड आणि असं असं बोलत ये त्यांच्या संग. ओके
कळलं का? असं यायचं चालू, असं हात
पाहिजे जवळ आहे ना चेतन सर, या जवळ थोडेसे. ताई थोडेसे पाय लांब कर मग, नाही तर तू. ओके हां, हेळ ठेव. चेतन सर इकडे पा तुम्ही, इकडे इकडे खाली लुक. बस काय डोळे दाखले तरी चालेल. थोडीशी जवळ आहे ना,
स्माईल ठेवायची आहे चेहऱ्यावरती व्यवस्थितरित्या. आता असे
थोडंसं हात असं स्पेअर करायचं वरती यायला. काय सिद्धूदा?
हां, येऊ का इकडे? हां, अटॅक आलता मला.
तौबा तौबा तौबा, थारा मूड खराब कर दिया।
अरे नीट
नाही उलट होईन ना पण ते दाजींनी कसं इकडं फिरायचं, तिने फिरलं पाहिजे.
अगं ताई फिरणार आहे, ताई फिरणार.
हा मी तेच म्हटलं. हा बरं.
Okay ready,
सांगतो ना समजून कसं करायचं. रेडी
ऍक्शन.
बाबू, हवा उडाली पार. हे फोटो बिटोच्या धंद्यामध्ये आपण पडत नाही, त्याच्यामुळे आपण आहे ना prewedding केलीच नाही, डायरेक्ट लग्न केलं, बस टेन्शनच नाही करायचं.
अच्छा.
हां, व्हिडिओ दाखवा नवरी बायला.
फोटो आहे याच्यात.
आवडला का? बास ना म्हणते. तर हे काय झाले ते बुकीट टेंगुळ झाले.
कसला इथंच झालं.
जा बस जा गाडीत जाऊन. विठ्ठल रुक्माई लोक.
दादा घरी
ए सावकस सावकस व्यवस्थित. <laughs> मेकअप शिवाय आपलं काहीच नाही. आपली जिंदगी मेकअप शिवाय नाहीच आहे. म्हणजे मेन लग्नामध्ये मेकअप लागतोच, त्याशिवाय नवरा नवरा मुलगा काय कॉमत जात नाही. डोळे बंद ठेवायचे होते का? झोपले काही?
काला.
अर prewedding ला येण्यासाठी मी इथं माझ्या भुकेचा त्याग करून आलो.
फार झूम करून बघितलं.
इथं मला जाम भूक लागली होती, पण यांनी शेंगदाण्यावरच भागावले.
जेवलेच नाही ते.
आता माई शेंगदाणे घेऊन खात्यात.
नाही ना, आम्ही सगळे तुला
मला मी तुला
मस्त वातावरण झालेलं आहे पावसाचं. पावसामध्ये कसं शूट करायचं आता प्रश्न पडलाय मोठा.
प्रत्येक गोष्टीत मी माझ्या बरोबर असतो म्हणून
आमचा फोटोग्राफर तिकडे वैतागलाय. 2 तासांनी आम्ही आलोय मेकअप बिकअप करून.
माहित पाहिजे घरात वस्तू सिद्धाला माहिती असतं.
बघा यांचा मेकअप, बघा यांचा ड्रेस,
ही गोष्ट ना थोडं तेच आले पाहिजे.
नाही म्हणे आता आम्ही करेन ना पुढच्या आठवड्यापासून. मस्त हा लुक भारी वाटतंय का नाही?
लुक मस्त वाटतोय. ऑफकोर्स आपणच ड्रेस चॉईस केला आहे, त्यामुळं मस्तच वाटणार आहे.
चॉईस केलेला आहे, मी केलाय.
Okay ready.
आता हे विटा उभं राहायचंय,
म्हणजे थोडस राहत
जरा उंची वाढल.
आता असा हात कट. ओके असं क्लोज आहे. जातील सगळे एकमेकांच्या समोर, हवा नाही गेली पाहिजे.
हा पण पास नाही झाले पाहिजे दोघांमधून.
ओके का?
दादा ये जवळ आणतो.
फोरहेडचा किस करायला आजच होती, आता तयार झाली.
वेट तसेच थांबा.
काय म्हणते काय?
नाईस नाईस. थांबा थांबा. अरे घेते असे कान ते मागे केस असे बस मागे कर.
forehead kiss घ्यायचा.
त्यांचे तिचे केस असे मागे घ्यायचे, ते घेतील.
तू कायला काढते? ते घेतात ना कष्ट, तू कायला एवढी
थांब, ते फोटो घ्यायचे.
हां, नाही तर फोटो येतो.
त्यांच्याकडे बघता आता. ये जवळ किस घे. ये ये. Okay nice. नोजला नोज लाव एकमेकांकडे बघा.
नोजला नोज लावायचे बघा मग.
थांबा तसेच.
अंतर जास्त झाले का? कमी पाहिजे अंतर.
गप्पा सांगते.
अरे मी काय बोललोय नाही, गप्पा बिप्पा काय.
उतर खाली दादा. ताई इकडे इथे ये, इथे पुढे
सध्याच्या जोडप्यांना वीट ही लागतेच prewedding करण्यासाठी, कारण उंची मॅच होत नाही.
ताई तू पुढे ये. धर तू कॅमेरामॅन दाखव त्यांना.
कॅमेरा जबर आहे. कोणता आहे? निकॉनचा कॅमेरा आहे.
व्हिडिओ मारतोय काय? नाही
हा व्हिडिओ मारतोय मी, ब्लॉग तयार करतोय. हे आमचे दाजी आहेत.
आप्पाचा विषय लय हार्ड आहे.
रीतसर चुकलेलं आहे.
त्याच्याकडे ते. ओके रेडी आप्पा. आम्ही ज्यावेळेस सांगा. 1 2 3.
That's the better shot.
चला तिकडे.
दाजी गेले बॅटरी चेंज करायला. वातावरण भारी आहे. वातावरणासोबतच लोकेशन पण भारी आहे.
चश्मा निकालने के बाद और ही बेहतरीन
ताई, थोडंसं हात आत घ्या
झाड पाला पाचोळा शूट.
त्यांच्याकडे बघ, एकमेकांकडे.
दाजी वैतागले आमचे, हे पण दाजी वैतागले.
एकमेकांकडे बघा.
12 सेकंद, 12.
थांब थांब थांब.
पावसाळ्यात prewedding करायची म्हणजे अवघडच असते.
धर वरती खालून एक घातली वरी.
किती ती मेहनत गाळामध्ये जाऊन. 6:45 वाजलेत. आमचे फोटोग्राफर दमलेले आहेत, घामाघूम झालेत.
मच्छर लय डेंजर.
मच्छरांचा टाइम झाला आहे ब्रेकफास्टचा.
वाटत आहे मला लय चावलं.
Wait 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 wait.
Finally pack up झाला आहे. आमचे दाजी पण लय वैतागलेत. तर फायनली शूट संपून आलोय आम्ही नाश्ता करायला. आता जाम भूक लागली, दुपारपासून जेवण पण केलं नव्हतं.
खतम, bye bye, tata, good bye.